बबन या मराठी सिनेमाचा प्रीमियर शो कोथरूडमध्ये सिटी प्राईड या सिनेमागृहामध्ये प्रदर्शित झाला. यावेळी सिनेमामधील कलाकार, स्टाफ आणि सिनेमाच्या चाहत्यांनी ढोल ताशा या पारंपरिक वाद्यांच्या तालावरती ठेका धरला. कसं बबन म्हणीन तसं हा शब्द प्रत्येक युवकाच्या तोंडामध्ये आता रेंगाळताना दिसतोय. या चित्रपटाचा प्रीमियर शो सिटीप्राईड कोथरूड या सिनेमागृहामध्ये संपन्न झालाय. यावेळी चित्रपटामधील सर्व कलाकार तसेच सिनेमाचे निर्माते, दिग्दर्शक तसेच सिनेमाचे सर्व क्रू स्टाफ यांच्यासह बबनच्या चाहत्यांनी मोठ्या संख्येने इथे हजेरी लावली होती. सिनेमाच्या सुरुवातीला ढोल ताशांच्या गजरामध्ये लेझिम पथकांच्या आणि पारंपरिक वाद्यांच्या तालामध्ये कलाकारांबरोबरच सिनेमाच्या चाहत्यांनी देखील ठेका धरला. प्रचंड जल्लोष, टाळ्या आणि अति उत्साह हा या दिवसाचा जणू काही बबन दिनविशेषच म्हणावा लागेल. अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.